रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा दुसरा अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय मानवी स्वभावावर आणि आपल्या जीवनातील अनुभवांवर भाष्य करतात. ते म्हणताय की जीवन जगत असताना माणसाला स्वतःचं परीक्षण करणं खूप गरजेचं असतं. आणि असंच काही तुकोबाराय आपल्याला वेगवेगळे उदाहरणं देऊन पटवून देत आहेत. चला तर पहिले अभंग बघूया. आणि अभंगाचं नाव आहे विंचा पिढी नांगी, ज्याचा दोष त्याच्या अंगी. बघा, अतिशय गोड अभंग आहे. आणि तुकोबाराय या अभंगामधून आपल्याला म्हणताय की जर एखाद्या मनुष्याच्या अंगी दुर्गुण असतील, जर तो त्याच्या स्वतःमध्ये काही दोष असतील, तर त्याचा जो त्रास आहे तो त्यालाच भोगावा लागणार आहे. तो भलेही आज त्रास नसेल, पण कालांतराने का होईना ज्याचे भोग त्यालाच भोगावे लागतील, असं तुकोबाराय म्हणताय. चला पहिले अभंग बघूया आणि अभंगानंतर बघूया अभंगाचा भावार्थ. तुकोबाराय म्हणताय, विंचा पिढी नांगी, ज्याचा दोष त्याच्या अंगी, केला पाहिजे विचार, मन मन मित्र दावेदार, मधुरा उत्तरी रावा खेळे उरावरी, तुका म्हणे रेडा सुखे जाती ऐशे पीडा. बघा, अतिशय गोड वर्णन या ठिकाणी तुकोबारायांनी केलेले. तुकोबाराय म्हणताय विंचा पिढी नांगी, ज्याचा दोष त्याच्या अंगी. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे तुकोबारायांनी इथे विंच्याचं उदाहरण दिलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय की विंच विंच्याच्या ना नांगीमध्ये एक प्रचंड वेदना देणारं विष भरलेलं असतं आणि ते विष म्हणजे त्या विंच्याचा दोष असतो, जो दोष इतरांना त्रास देतो. परंतु जेव्हा तो विंचू त्याची नांगी उलटी करतो, म्हणजे वाकडी करतो, तेव्हा तो स्वतःलाच डंक मारतो. आणि जेव्हा तो डंक मारतो, त्या विंच्याच्या डंकाचा त्याच्या स्वतःलाच प्रचंड असा त्रास होतो. म्हणजे तुकोबाराय या ठिकाणी सांगतायत की जर तुम्ही आयुष्यामध्ये काही वाईट कर्म केले किंवा तुमचा स्वभाव वाईट आहे, तुम्ही इतरांना दुःख देताय, तुम्ही इतरांना तुमच्या मुखामधून वेगवेगळ्या प्रकारचे वाईट शब्द उद्गारताय, तर कालांतराने किंवा त्याच वेळी म्हणा तुमच्या वाईट कर्माचे भोग तुम्हाला नक्की आयुष्यामध्ये भोगावे लागतील. म्हणजे ज्याप्रमाणे विंचू हा स्वतःचीच नांगी स्वतःला मारतो आणि स्वतःला तो वेदना करून घेतो आणि ते तो वेदना सहन करताना त्याला अफाट दुःख होतं, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की वाईट कर्माचं जे भोग असतील ते भोग आपल्याला भोगावेच लागतील आणि ते आपलेच आपल्याला भोगावे लागतील, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे तुमचा हात मोडलाय आणि लोक म्हणतात की ज्याचा हात मोडन त्याच्या गळ्यात पडल, त्याचप्रमाणे मराठी म्हणीप्रमाणे जर तुम्ही वाईट कर्म करत असाल तर त्याचे भोगही तुम्हाला भोगावे लागतील, असं तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी पटवून देत आहे. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, केला पाहिजे विचार मन मित्र दावेदार. म्हणजे बघा, माणसाने वाईट कर्म करताना विचार केला पाहिजे. काय होतं, आपण एखाद्याचा अपमान करताना, एखाद्याला काहीतरी कठोर शब्दामध्ये बोलताना आपल्याला खूप मजा वाटते, परंतु तुकोबाराय म्हणते त्या म्हणताय की त्या गोष्टीचा विचार करा आणि मनामध्ये चांगले विचार आणा, मनाला चांगल्या गोष्टी करण्यास प्रवृत्त प्रवृत्त करा. कारण तुमचं मनच खूप चंचल आहे आणि मन चंचल असल्यामुळे ते चांगल्या चांगल्या कर्माकडूनही तुम्हाला वाईट कर्माला घेऊन जाऊ शकतं, तुम्हाला वाईट वळण लावू शकतं आणि कालांतराने तुमचं मनच तुमच्या दुःखाचे मूळ कारण बनू शकतं. त्यामुळे मनावर नि नियंत्रण ठेवा. जर तुमचं मनावर नियंत्रण असेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट सहजरित्या साध्य करू शकता आणि त्यामधून आनंद मिळवू शकता, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, मधुरा उत्तरी रावा खेळे उरावरी. म्हणजे या ओळीचा थोडासा प्रतिकार प्रतिकात्मक अर्थ म्हणजे काय बघा, की तुकोबाराय म्हणताय की गोड बोलून मधुरवाणीने अत्यंत संयमित स्वभावाने आपण आपल्या मनावरती नियंत्रण ठेवून जीवन जगलं पाहिजे. म्हणजे बघा, बोलताना आपण गोड बोललं पाहिजे आणि जर एखाद्या गोष्टीचा राग आला तर ती गोष्ट शांतपणे संयमित स्वभावाने सोडवली पाहिजे. रावा खेळे उरावरी म्हणजे जसा राजा आपल्या प्रधी प्रजेवर अधिराज्य गाजवतो, एखादा राजा ज्याप्रमाणे प्रजेला आदेश देतो देतो आणि त्याचं ते वर्चस्व गाजवतो, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की तुमच्या मनावरती ताबा ठेवा. तुम्ही जिकडे म्हणाल तिकडे तुमचं मन वळलं पाहिजे, जेव्हा म्हणाल तेव्हा तुमचं मन कंट्रोल झालं पाहिजे, तुमचं मन तुमच्या बंधनात राहिलं पाहिजे. आणि जर तुमचं मन तुमच्या नियंत्रणात असेल, तुमच्या मनावर तुमचा संयम असेल, तर आयुष्यात येणाऱ्या अनेक अडचणींवर तुम्ही सहजरित्या मात करू शकता, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे रेडा सुखे जाती आईशे पीडा. बघा, तुकाराम महाराज म्हणताय की माणूस रेड्यासारखा वागतो म्हणजे काय, जर एखादा अज्ञानी व्यक्ती असेल, मूर्ख असेल, त्याचं वर्णन तुकोबारायांनी या ठिकाणी रेड्यासारखं केलेलं आहे. म्हणजे काही काही लोक तुम्हाला असेही भेटतील जे कुठल्याच गोष्टीचा काहीच विचार करत नाहीत.
त्यांच्या मनाला आवरच नसते. बघा, ज्याप्रमाणे एखाद्या डॉक्टरने सांगितलं की बाबा तुम्हाला शुगर आहे, तुम्ही गोड वस्तू खाऊ नका, परंतु ते माणसं म्हणतात बघून घेऊ, जेव्हा येईल तेव्हा, एक दिवस जायचंच आहे. म्हणजे त्याप्रमाणे ते काय करत राहतात, ते वाईट गोष्टी ज्या नको त्या गोष्टी करतच राहतात आणि कालांतराने त्याची पीडा, जेव्हा त्यांची शुगर वाढते तेव्हा त्याची पीडा त्यांनाच भोगावी लागते. तसं तुकोबाराय म्हणताय, जे लोक त्यांच्या दोषावर लक्ष देत नाहीत, त्यांच्या मनाला आवर घालत नाहीत, त्याची पीडा त्यांना कालांतराने म्हणा किंवा थोड्या दिवसाने म्हणा भोगावी लागते. आणि मग त्यांच्या नशिबी काय येतं, त्यांच्या नशिबी दुःख येतं. जे माणसं विचार करत नाहीत त्यांच्या नशिबी दुःख येतं, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगताना आपण आपल्या चुका सुधारल्या पाहिजे, मनावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि जर नियंत्रण ठेवलं, चुका सुधारल्या तर आपल्या आयुष्यात दुःख येणार नाही, दुःखाचा डोंगर येणार नाही, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. बघा, आजच्या काळामध्ये जीवन जगताना आपण आपल्या चुकांवरती लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या चुका सुधरून आपण त्या दुःखातून बाहेर आलं पाहिजे. म्हणजे बघा, आपल्या बोलण्याने जर आपलं एखाद्यासोबत सतत भांडण होत असेल तर आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आपलं बोलणं सुधारून तो वाद टाळला पाहिजे, असा या अभंगाचा आजच्या काळामध्ये अर्थ निघेल. म्हणजे आजच्या काळातही हा अभंग तेवढाच प्रभावी ठरतो. आपल्या मनावर नियंत्रण ठेवा. बघा, एखादं व्यसन आपल्याला लागते, परंतु जर आपल्या मनावर आपलं नियंत्रण असेल तर आपण त्या व्यसनापासून दूर राहू आणि आपलं जीवन हे सुखमय, आरोग्यदायी करू शकतो, असं या अभंगामधून तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. बघा, बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा, परंतु तुकोबारायांचा जो पण संदेश आहे या संदेशावर विचार करा, आपल्या आयुष्यातल्या चुका सुधारा आणि संतांचं वाङ्मय वाचत राहा, त्याचं आत्मचिंतन करत राहा आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करत राहा. बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी दंडवत करतो, जगद्गुरु संत तुकोबारायांच्या चरणी दंडवत करतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.